आज आपण सकाळच्या टिफीनसाठी शेपूची भाजी बनवते. तर त्यासाठी रात्रीच मी अर्धी वाटी मुगाची डाळ इथे भिजून घेतलेली. लसूण आपल्याला भरपूर ठेचून घालायचा आहे. आता शेपूची भाजी सगळ्यात पहिली निवडून स्वच्छ धुवून निथळून आणि मग चिरायची तिला. त्यानंतर ना बारीक मिरच्या चिरून घेतलेल्या. शेपूची भाजी जरासा उग्र असते आणि ती कोरडी होते, त्यासाठी ना तेल थोडंसं आपलं नेहमीच्या भाजीपेक्षा जास्त वापरायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये फक्त आपल्याला जिरे घालायचे आणि जितका तुम्हाला लसूण त्यामध्ये ठेचून घालता येईल तेवढा तुम्ही यामध्ये घालू शकता. शेपूच्या भाजीमध्ये मेन फोडणी ही लसणाची असते, लसणामुळे भाजीला चव येते. त्यानंतरनं आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या. लसूण आणि हिरव्या मिरच्या आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या. आता घेतलं नंतरनं आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, जी मुगाची डाळ आपण भिजत घातली होती ती परत एकदा स्वच्छ धुवून घ्यायची, निथळून घ्यायची आणि मुगाची डाळ तेलामध्येच आपल्याला चांगली परतून घ्यायची, कारण भाजी शिजायला वेळ जास्त लागत नाही. मुगाची डाळ शिजली गेली पाहिजे म्हणून तेलामध्येच चांगली परतून घ्यायची. डाळ चांगली परतून घेतली की चिरलेली शेपू आपल्याला यामध्ये घालायचं. आता शेपू चिरताना जास्त बारीकही चिरायची नाही आणि जास्त मोठीही ठेवू नका. तर इथे आपण शेपू घालून घेतलेली आहे. मीठ घालायचं आणि व्यवस्थित भाजी आपल्याला खालीवर करून हलवून घ्यायची. भाजी एकदा हलवून घेतली की भाजीचा तेलामध्ये परतल्यामुळे कलर बदलतो. कधी कधी काय होतं, तुम्ही जेव्हा भाजी बनवता तेव्हा भाजी काळपट पडते किंवा तिचा कलर पिवळसर पडतो. तर इथे काय करायचं आहे, भाजी एकदा आपण हलवून घेतली की फक्त 5-1 मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं. 5 मिनिटापेक्षा आपल्याला झाकण इथे अजिबात जास्त वेळ ठेवायचं नाही. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे आणि 5 मिनटं झाकण ठेवून वाफेवरती भाजी शिजवून घ्यायची. आता झाकण काढून घ्यायचं आहे आणि मग भाजी आपल्याला उघडीच अशी कोरडी करून घ्यायची. शेपूची भाजी जास्त कोरडी करू नका, त्यासाठी तुम्हाला मी सांगितलं आहे की तेल थोडंसं जास्त घालायचं म्हणजे भाजी कोरडी अजिबात होत नाही. तर इथे बघू शकताय भाजीचा अजिबात कलर बदललेला नाही, भाजी पिवळी पडलेली नाही, भाजी काळपट झालेली नाही. तर भाजीचा कलर जो आहे तो अगदी हिरवागार आहे आणि डाळ जी आहे त्या डाळीचा कलर पिवळसर आहे. तर अशा पद्धतीने एकदम सकाळच्या डब्यासाठी मी इथे चटपटीत अशी शेपूची भाजी बनवून घेतली. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की.